जय हिंद मित्रांनो. बघा मित्रांनो, असे प्रश्न आपण कसे कमीत कमी सॉल्व्ह करू शकतो ते बघूयात. बघा प्रश्न काय आहे, एका विक्रेत्याने बारा लिंब दहा रुपये याप्रमाणे दहा डझन लिंब खरेदी केले. जर ती सर्व प्रत्येकी दहा लिंब बारा रुपये दराने विकले तर व्यवहारात किती टक्के नफा होईल आपला प्रश्न आहे. आता पहिले काय करायचं मित्रांनो, ते याच्यात लिहायचं आहे लिंब आणि इथं लिहायचं मित्रांनो रुपये. बस आता लिंबाच्या खाली लिंब लिहा, रुपयाच्या खाली रुपये लिहा. बारा लिंब दहा रुपयाला म्हणजे सर बारा लिंब दहा रुपयाला, सर दहा लिंब बारा रुपयाला, सर दहा लिंब बारा रुपयाला. बस आता तिरकस मित्रांनो गुणाकार करा, बारा गुणिला बारा म्हणजे बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, दहा गुणिला दहा म्हणजे दहाचा वर्ग सर शंभर. यांचा मित्रांनो गॅप करा, आता गॅप काढा, फक्त फरक काढा ना, म्हणजे किती येईल तर सर चौवेचाळीस. आणि चौवेचाळीस मित्रांनो आपल्याला काढायचं तर टक्क्यामध्ये, तर सर चौवेचाळीस गुणिला हे सर शंभर करतो, भागीला किती, तर भागीला सर हे जे रुपये आहेत ना, तर रुपयाचं जे आलं असेल ते असेल भागीला, भागीला किती आहे तर सर शंभर. हे शंभर मित्रांनो भागीला घ्या आणि फक्त मित्रांनो कटछाट करा, शंभरला शंभर कॅन्सल म्हणजे उरलं किती चौवेचाळीस टक्के. तर चौवेचाळीस टक्के सर मित्रांनो माझं उत्तर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे चौवेचाळीस टक्के. जर मित्रांनो ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल तर याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा याचं उत्तर काय आहे. ठीक आहे, जर कन्सेप्ट समजली असेल तर याचं उत्तर तुम्हाला येईल. इथेच मित्रांनो थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.